काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ माझ्या फेसबुक पेजवरून पोस्ट केला होता तर या व्हिडिओद्वारे राजे समरजित सिंह यांच्या पत्नी नवोदिता देवी घाटगे यांनी शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार फसवणुकीची तक्रार दाखल केली होती आणि या आमच्यासारख्या सामान्य माणसांना काही पडलेल्या प्रश्नांच्या माध्यमातून मी तो व्हिडिओ पोस्ट केला होता आणि समरजित राजे जे छोटो छोट्या चो, चो, छोट्या गोष्टींवर पत्रकार परिषद घेतात त्यांनी या प्रश्नांची उत्तरं द्यावी अशी आमची एक माफक अपेक्षा होती पण कदाचित माझी विनंती त्यांना फार अशी महत्त्वाची वाटली नसेल म्हणून त्यांनी त्या गोष्टीसाठी खुलासा केला नसेल राजे समरजितसिंह घाटगे यांच्या पत्नी नवोदिता देवी घाटगे यांनी चार जून जूनला शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल दिली केली राजेसाहेब आणि वहिनी साहेबांनी जेव्हा ही तक्रार दाखल केली तेव्हा हे प्रकरण फक्त त्यांच्यापुरतं मर्यादित न राहता हे संबंध कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेचं झालं आहे आणि हा त्यांच्या आणि आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेचा विषय तर विषयसुद्धा मी त्या व्हिडिओद्वारे मांडला होता की विषय असा होता स्वतः नवोदिता देवी घाटगे या ह्यांच्या म्हणण्यावरून त्यांनी मलेशियामध्ये एक पार्सल पाठवलं होतं एका पत्त्यावर तर त्यांना काही वेळाने एका व्यक्तीचा फोन आला त्यांनी कस्टम अधिकारी असल्याचं सांगितलं आणि हे सांगताना त्यांनी तुम्ही जे मलेशियाला पार्सल पाठवलं आहे ते आमच्या ताब्यात असून त्यामध्ये एम डी एम ड्रग्ज आहेत तुमचे बनावट पासपोर्ट आहेत आणि काही ए टी एम कार्ड्स आहेत आणि हे सगळं आमच्या ताब्यात आहे जर हे सगळ्या तुमच्यावर तुम्ही अतिशय गंभीर गुन्हा केलेला आहे आणि तुमच्यावर कारवाई होऊ शकते थोड्या वेळानंतर पुन्हा एका व्यक्तीचा त्यांना फोन आला त्यांनी आपण सी बी आय अधिकारी असल्याचं सांगितलं आणि तुम्ही फार मोठा गुन्हा केलेला आहे तुमच्यावर कठोरातली कठोर कारवाई होऊ शकते हे थांबवायचं असल्यास त्यांनी वीस लाख रुपयेची मागणी नवोदिता देवी घाडगेंच्याकडे केली हे मी म्हणत नाही त्या स्वतः शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली ते आहे के त्या तक्रारीत त्यांनी हे सगळं नमूद केलेलं आहे आता जेव्हा दोन ते पाच जूनच्या दरम्यान त्यांनी त्या संशयित लोकांना म्हणजे जे कोणी अधिकारी म्हणवत असतील या लोकांना आर टी जी एसद्वारे टप्प्याटप्प्याने वीस लाख रुपये त्यांच्या खात्यावर पाठवून दिलेले आहेत त्यानंतर आठ जूनला त्यांनी शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये अशी तक्रार केली की संबंधित काही व्यक्तींनी मला फोन केला कस्टम अधिकारी आय अधिकारी असल्याचं सांगितलं आणि माझ्याकडून म्हणजे ते अनिल यादव आणि अजित त्यांचं अजित त्यांचं पूर्ण नाव समजू शकलं नाही या व्यक्तीने माझ्याकडे वीस लाख ,00 रुपये मागणी केली आणि माझी फसवणूक झालेली आहे अशी तक्रार त्यांनी आठ जूनला दिली नऊ जूनला सगळ्या वृत्तपत्रामध्ये बातमी छापून आली तुम्ही सगळ्यांनी पाहिली असेल वाचली असेल आता हा सगळा घटनाक्रम पाहता दोन जून पूर्वी त्यांनी मलेशियातील पत्त्यावर ते पार्सल पाठवलं दोन जून ते पाच जूनच्या दरम्यान त्यांनी त्या संशयित म्हणजे त्या व्यक्तींच्या जे अधिकारी म्हणवत होते त्या लोकांच्या खात्यावर पैसे पाठवले आणि नंतर आठ जूनला त्यांनी ही तक्रार दाखल केली आता सामान्य माणूस आणि सामान्य महिला म्हणून आमच्या मनात काही प्रश्न उपस्थित होत आहेत आता याच्यात आमची काही चूक आहे हे आम्हालाच समजत नाही सामान्य महिला म्हणून आमच्या मनात काही प्रश्न उपस्थित होत आहेत आणि हे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी समरजित राजेंना विचारले होते त्यांनी या प्रश्नांचा काहीही खुलासा केला नाही पंधरा दिवस या घटनेला होऊन सुद्धा त्या या विषयावर चक्कार एक शब्दसुद्धा बोललेले नाहीत हे सगळं घडत असताना जेव्हा नवोदिता देवींना वहिनी साहेबांना पहिला फोन आला त्याचवेळी त्यांनी शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये कुठलीच तक्रार तक्रार त्याचवेळी का दाखल केली नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतः समरजितसिंह राजे घाटगे हे ज्या पक्षाचे पदाधिकारी आहेत त्या पक्षाच्या गृहमंत्र्यांच्या बरोबर त्यांच्या अतिशय जवळचे आणि घरगुती संबंध असताना त्यांनी हे प्रकरण त्यांच्या कानावर का घातलं गेलं नाही आमच्यासारख्या एक मोठा पडलेला प्रश्न आहे पंधरा दिवस या प्रकरणाला होऊन राजे समरजीतसिंह घाटगे जर आपल्या पत्नीला न्याय देऊ शकत नसतील तर एक राजा म्हणून आमच्यासारख्या सामान्य प्रजेने त्यांच्याकडे कुठल्या आशेनेने अपेक्षेने पाहावं असेही आमच्या मनात प्रश्न येतो आज आम्ही जिल्हा प्रशासनाला एक निवेदन दिलेलं आहे जिल्हा प्रशासनावर त्यांच्या न्यायावर आमचा विश्वास आहे ही लढाई महिलांच्यासाठीची आहे एका राणीवर झालेल्या अन्यायासाठी आहे राजा आणि राणी यांना आम्ही त्याच ठिकाणी त्याच पद्धतीनं बघतो त्या कागलच्या अस्मिता आहेत आणि या अस्मितेला डिवसण्याचा त्यांच्यावर टपका ठेवण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला असेल तर त्यांची चौकशी व्हावी एवढीच आमची एक माफक अपेक्षा आहे बरं या घटनेला दोन आठवडे झालेले असताना राणी साहेबांनी आमच्या वहिनी साहेबांनी ज्या लोकांच्या खात्यावर हे पैसे पाठवले त्या खात्यांची चौकशी होऊन आतापर्यंत त्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या गेल्या पाहिजे होत्या असं न होता अजूनही पंधरा दिवसात त्या खात्यांचा शोध लागलेला नाही हे कसं काय होऊ शकतं हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे अशाच ताज्या अपडेट साठी न्यूजला न्यूज ला सबस्क्राईब करा